नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते. परत एकदा माझ्या बाजूला बघा आपला मित्र आहे विरारचा राजेश भालेकर म्हणून. तो चर्चगेटला कामाला आहे, छोटा व्यावसायिक आहे. आता दिवाळीतून पण त्याने, सॉरी, गणपती सीझन मध्ये पण त्याने माझ्याकडून पाच किलो कापूर, त्याच्यानंतर स्पीकर, कापूरदाणे असे प्रोडक्ट घेतले होते.
गणपतीचं
आताही बघा त्यांनी माझ्याकडनं हे तीन स्पीकर घेतले, बघू शकता, हे दोन आणि हे तीन, हे तीन स्पीकर घेतले त्या मित्राने आपल्याकडनं होलसेलने घेतलेत आणि तो त्यांच्या कॉन्टॅक्ट लेवलला सेल करतोय. चांगला. याच्या आधी त्याने आपल्याला गणपतीतून एक घेतला होता, तो आवडला, त्याने स्वतःसाठी घेतला होता. तर त्याला आपली सर्व्हिस आवडते, आपले प्रोडक्ट आवडतात. तर काय सांगशील तू परत एकदा?
अं, मी तर गणपतीच्या आधी स्पीकर घेतला होता. म्हटलं बघूया आपण एकदा आपण स्वतः- कुठलाही प्रोडक्ट सेल करायचा असेल तर आधी आपण स्वतः वापरून बघितला पाहिजे.
बरोबर.
त्या हिशोबाने मी एक स्पीकर घेतला, गावी घेऊन गेलो. गावी सगळ्यांनी आम्ही आरती, भजन वगैरे त्या स्पीकरवरती केलं, सर्वांना खूप आवडला. त्याच्या हिशोबाने बोललो आता आपण मार्केटमध्ये आपण स्वतः सेल करायला ठेवूया. मग मी तो मेसेज बनवून टाक बऱ्याच जणांना पाठवला. त्याच्यानंतर आता मला ह्या जवळजवळ तीन चार स्पीकरचे ऑर्डर आलेले आहेत. आता तसे आम्ही मी सेल करायला चालू करतोय हळूहळू.
बघा, असे तीन स्पीकर घेतलेले आहेत. हीच आपली एक
स्पीकरची क्वालिटी एकदम बेस्ट आहे, आवाज सिस्टम पण एकदम मस्त आहे. आता नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांना लागेलच आणि ऑर्डर बऱ्यापैकी येतील अशी आम्हाला आशा आहे.
आपल्याला पण जर असे स्पीकर हवे असतील तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण मुंबई महाराष्ट्राला आपण सर्व्हिस देतोय. धन्यवाद मित्रा.